नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक 17 December 2023. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की केंद्र सरकारच्या NCRB अहवालानुसार देशातील सर्वाधिक भ्रष्टाचाराची प्रकरणे कोणत्या राज्यात नोंदवली जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र. तर केंद्र सरकारच्या NCRB अहवालानुसार देशातील सर्वाधिक भ्रष्टाचाराची प्रकरणे हे महाराष्ट्र या राज्यामध्ये काय नोंदवली जातात. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, राज्यातील वैशिष्ट्यपूर्ण बाबींसाठी देण्यात येणाऱ्या भौगोलिक मानांकनामध्ये महाराष्ट्राला किती मानांकन प्राप्त झालेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 9. तर राज्यातील वैशिष्ट्यपूर्ण बाबींसाठी देण्यात येणाऱ्या भौगोलिक मानांकनामध्ये महाराष्ट्राला 9 मानांकन काय प्राप्त झालेले आहेत. तर लगेचच आपण महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेल्या भौगोलिक मानांकनाबद्दल जाणून घेऊयात. तर 1 नंबरला आहे बदलापूर येथील बहाडोलीची जांभळे. तसेच 2 नंबरला आहे पेणच्या गणेश मूर्ती, तर हे कुठे आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये. तसेच कास्तीची कोथिंबीर हे कुठे आहे? तर लातूर या जिल्ह्यामध्ये. तसेच 4 नंबरला आहे पानचिंचोलीमध्ये चिंच, तर हे कुठे आहे? तर लातूर जिल्ह्यामध्ये. तसेच 5 नंबरला आहे बोरसुरीची तूर, तर हे कुठे आहे? तर लातूर जिल्ह्यामध्ये येते. तसेच 6 नंबरला आहे जालनाची दगडी ज्वारी. 7 नंबरला आहे कुंथलगिरीचा खवा, तर हा कुठे येतो? तर धाराशिव या जिल्ह्यामध्ये. आणि 8 नंबरला आहे तुळजापूरच्या कवडी, तसेच हे कुठे येतं? तर धाराशिव या जिल्ह्यामध्ये.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, तेलंगणाच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रेवंत रेड्डी. तर तेलंगणाच्या मुख्यमंत्रीपदी रेवंत रेड्डी यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुरुष व्हॉलीबॉल क्लब वर्ल्ड चॅम्पियनशिप 2023 कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत. तर पुरुष व्हॉलीबॉल क्लब वर्ल्ड चॅम्पियनशिप 2023 ही आपल्या प्याऱ्या भारतामध्ये काय आयोजित केली जाणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सियाचीनमध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गीतिका कौल. तर सियाचीनमध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी ही गीतिका कौल हे झालेली आहे. तर लगेचच आपण हा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, कशा संदर्भात विचारला आहे, तर महिलांच्या नियुक्तीबद्दल. तर 2023 मध्ये जे काही नवीन महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट कोण आहे? तर सुरेखा यादव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच वकील म्हणून नाव नोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला हे कोण आहे? तर पद्मलक्ष्मी केरळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर रायना बर्नबी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणारी पहिली महिला लष्करी अधिकारी शिवा चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष PT Usha यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला IAF अधिकारी दीपिका मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट हे शिवांगी सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज काय बांधण्याची घोषणा केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमेरिका. तर अमेरिका या देशाने जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज काय बांधण्याची घोषणा केलेली आहे. तर लगेचच आपण अमेरिका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर अमेरिका या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जोसेफ बायडेन, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि तेथील चलन आहे अमेरिकन डॉलर.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या राज्यातील लकाडोंग हळदीला काय भौगोलिक संकेत GI tag काय मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मेघालय. तर मेघालय राज्यातील लकाडोंग हळदीला काय भौगोलिक संकेत म्हणजेच GI tag मिळालेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. मिझोरमचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड काय करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लाल दुहोमा. तर मिझोरमचे नवीन मुख्यमंत्री म्हणून लाल दुहोमा यांची काय निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. स्वच्छ भारत मिशन गोवर्धन बायोगॅस परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दिल्ली. तर स्वच्छ भारत मिशन गोवर्धन बायोगॅस परिषद ही दिल्ली या ठिकाणी काय आयोजित करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 7 डिसेंबर. तर आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस हा आपण 7 डिसेंबरला काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जात असतो. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 8 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जात असतो. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो.
23 डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.